नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सहाय्यक कक्ष अधिकारी पदाच्या पदोन्नतीसाठी विभागीय परीक्षा 2024 ही मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 ते शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 या कालावधीत विज्ञान संस्था, मादाम कामा मार्ग, फोर्ट, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं सविस्तर वेळापत्रक अशा प्रकारचं आहे. 3 डिसेंबर 2024 परीक्षेची वेळ असणार आहे 3 ते सायंकाळी 6 वाजेतर. पेपर जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि पेपरचा विषय देण्यात आलेला आहे. त्यानंतर बुधवार 4 डिसेंबर 2024 परीक्षेची वेळ देण्यात आलेली आहे. पेपर क्रमांक व भाग देण्यात आलेला आहे आणि पेपरचा विषय देण्यात आलेला आहे. त्यानंतर पेपर आहे 5 डिसेंबर 2024 परीक्षेची वेळ, परीक्षेचा पेपरचा भाग देण्यात आलेला आहे आणि परीक्षेचा विषय देण्यात आलेला आहे, पेपरचा विषय. त्यानंतर 6 डिसेंबर 2024 शुक्रवार परीक्षेची वेळ, पेपर 4 आणि विषय देण्यात आलेला आहे पेपरचा. तर त्याच्या सहाय्यक कक्ष विभागाची जी 2024साठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे.